येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत संबळचा ठेका धरत एक नवतरुण मुंबई मेन्शनमध्ये दाखल होतो आणि खऱ्या अर्थाने गोंधळ सुरू होतो. ईश्वराच्या सान्निध्यात राहणारा रामा त्यानं सिटी सुंदरींबद्दल केलेलं विधान बरीच खळबळ उडवून गेलं.
हे शॉर्ट कपडे नाही आपल्या, फुल कपडे बरे आपल्याला.
दादा, आम्ही सगळ्याच महाराष्ट्रातूनच आहोत.
हो.
त्यामुळे असं तू डोक्यात नको अजिबात ठेवू की कोणी छोटे कपडे घातले, मोठे कपडे घातले, अशातलं काहीच नाही.
हो.
तू प्रेमाने बोल, सगळे प्रेमाने बोलतील.
हो.
कधीही न पाहिलेल्या गोष्टी घरात पाहून रामा आश्चर्यचकित झाला.
एक नंबर आहे भाई. हो तिच्या आईला. पाणी तर कुठे, पाणी ते पाणी नाही हे पाणी कुठे पाणी. <laughs> ओय, आहे, हे.
नीताला गुलाब देऊन आपली मेंटॉर पदरात पाडून घेतली. हळूहळू रामाच्या स्वभावाचा स्वीकार करून ती त्याच्यावर कष्ट घेऊ लागली.
नमस्कार, माझं नाव रामा सोनावणे आहे.
Rama सोनवणे आहे. मी अठरा वर्ष आहे. मी बॅचलर करत आहे. जी आर डबल ई एन.
हा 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 ग्रीन.
नवीन वातावरणाशी जुळवून घेत नीताचं मार्गदर्शन मिळवत रामा शो मध्ये आपली चुणूक दाखवू जिंकत त्यांनी शो मधील आपली योग्यता सिद्ध केली. कुत्र्याला घाबरणारा रामा पण आपल्या भीतीवर मात करत त्यानं प्रत्यक्ष एका कुत्र्याला आंघोळ घातली.
मैत्री झाली, चावू नको आपल्याला. सेकंड दे जो जो. अरे
शॉक चेअर टास्क मध्ये नीताने दाखवून दिलं ती ह्या खेळामध्ये किती योग्य आणि चपखल आहे.
रामाला दहावीत किती टक्के होते?
ब्याऐंशी.
ब्याऐंशी.
बेफिकीर बोल घेवडा खोडकर रामाला सांभाळणं जे त्याच्या आई वडिलांनाही अवघड जातं, त्याच्या कलेनं घेत त्याला शिकवत नीताचं कर्तृत्व दिसून येतं.
काय काय होतंय काय होतंय?
काय नाही, टेन्शन आलंय.
मी जाऊ त्याच्याशी बोलायला.
ओके.
टेन्शन नको घेऊ, टेन्शन नाही घ्यायचंय.
हा.
सांगते ते, तू फक्त रिॲक्शन दे. ओके चल.
गुरुप्रती असलेली श्रद्धा त्या गुरुच्या पूजनानं करून रामानं वडिलांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.
माझ्या मनाला वाटत होतं का ते बोलायला भेटत नव्हतं, भेटून घेतलं.
रामाच्या गावी जाऊन अंगात प्रचंड ताप असतानाही नीता त्याच्यासोबत गोंधळासाठी उभी राहिली आणि गोंधळी परंपरेत स्वतःला झोकून दिलं. रामाच्या एका अनावश्यक विधानामुळं रामा नीताला शोमधून बाहेर पडावं लागलं खरं,
तर धन्यवाद. माझ्याकडनं काही चुकलं असेल तर मला माफ करावं.
पण प्रेक्षकांच्या पसंतीमुळं वाईल्ड कार्ड एंट्री करत ते पुन्हा मुंबई मेन्शनमध्ये दाखल झाले
स्वागत नहीं करोगे आप हमारा?
आणि त्यांचा प्रवास आजवर सुरूच आहे. बालिश, अल्लड, एका लहान मुलासारखा रामा आणि समंजस, करारी, एखाद्या आईसारखी संयमी नीता ही जोडी चल भावा सिटीतली जोडगोळी.